नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये
बघणार आहोत शमीपत्राचे महत्त्व काय.
तर काल होती संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीला मी काय काय सेवा केल्या, सोबतच गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान कसे घातले तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी दिवसाची सुरुवात जी आहे ती उंबरठा पूजनाने करत असते. तर उंबरठा पूजन माझं करून झालेलं होतं. त्यानंतर अंगणामध्ये जे तुळशीचं रोप आहे आणि जे शमीचं झाड आहे, त्यासोबतच ब्रह्मकमळ आहे, काळ्या हळदीचं झाड एक छोटंसं रोप मी लावलेलं आहे, तर त्यांचीसुद्धा पूजा मी करून घेतली आणि त्यानंतर देवपूजेला मी सुरुवात केली. तर सर्वात आधी आदल्या दिवशीचे जे निर्माल्यातली फुलं होते तर ते मी काढून टाकली आणि त्यानंतर जे देवघरातील देव आहे ते एका मोठ्या तामणामध्ये काढून घेतले आणि त्यानंतर देवपूजा जी आहे ती करून घेतली. तर आता देवघरातील देव जे आहे ते एका तामणामध्ये मी काढून घेतले होते. त्यानंतर देवघर जे आहे ते एकदा स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर देवघरामध्ये आज छान असं गुलाबी रंगाचं वस्त्र मी टाकणार होते. तर हे वस्त्र मी घरीच शिवलेले आहे. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले सुद्धा होते. स्वामींसाठी वस्त्र, आसन आणि फेटा वगैरे, टोपी ही मी घरीच शिवली होती. तर त्यातलेच हे वस्त्र आहे. तर दिसायला सुद्धा अगदी छान आणि सुंदर असं हे दिसतं. तर बघा, देवघरामध्ये हे जे गुलाबी आसन मी टाकून घेतलेलं आहे तर त्यानंतर देवघर किती छान आणि सुंदर दिसतं. तर आता स्वामींचे जे पादुका आहे तर त्यासाठी सुद्धा मी असं एक सुंदर आसन शिवून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा मी इथे स्वामींच्या पादुका ठेवण्यासाठी ठेवत असते. बऱ्याच जणांना माहिती असेल. आणि त्यानंतर स्वामींसाठी हा हे छोटंसं सिंहासन आहे, तर यावरती सुद्धा मी एक छोटा आसन शिवून घेतलेलं आहे. तर ते सुद्धा याच कलरमध्ये आहे. तर अशा प्रकारे मी हे ठेवून घेत असते. आता देवघरामध्ये स्वामी समर्थांचा आणि लक्ष्मीनारायणांचा फोटो जो आहे तर तो मी आता स्वच्छ करून देवघरामध्ये ठेवून घेणार आहे. तर स्वामी समर्थांचा फोटो जो आहे तो अगदी मधोमध ठेवत असते आणि त्याच्याच बाजूला श्री लक्ष्मीनारायणांचा फोटो जो आहे तर तो मी ठेवत असते.
तर आता सर्वात आधी आपण गणपती बाप्पांना स्नान घालणार आहोत. तर त्यासाठी बघा मी असं एक छोटंसं आसन हे मी घरीच तयार केलेलं आहे. तर हे आसन मी असं ठेवून घेतलं होतं आणि त्यानंतर त्यावरती एक छोटं पितळेचं ताम्हण मी ठेवून घेतलं. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती या ताम्हणामध्ये मी प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालणार आहे. तर स्नान घालायचे होते तर त्यासाठी मी याच्यामध्ये तांदूळ टाकून घेतलेले आहे बघा. आणि आता या तांदळावरती आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. आता या तामणामध्ये मी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घेतली. सर्वात आधी मी गणपती बाप्पांना शुद्ध जलाने स्नान घातले आणि त्यावेळेस मी श्री गणेश नमन याचे पठण केले. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागासनाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. गजानन भूतगणादि सेवित कपित्थजम्बूफलचारुभक्षणम उमासुत शोकविनाशकारक नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्. एकदन्तं महाकाय लंबोदर गजाननं विघ्ननाशंकर देव हेरंब प्रणमाम्यहं. रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्यरक्षक. भक्तानां भयंकर्ता त्राता भव भवार्णवात. आता यानंतर पंचामृताने स्नान घातले आणि त्यावेळेस मी ओम गं गणपते नमः याच मंत्राने या मंत्राचा जप केला. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपतये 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 नमः. आता मी 11 वेळा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप केला. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने गणपती बाप्पांना स्नान घालून घेतले.
ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः. गणपती बाप्पांना शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घेतले. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती मी आता स्वच्छ वस्त्राने पुसून घेणार आहे. तर बघा, हे छोटंसं असं लाल वस्त्र आहे, तर हे मी घेतलेलं होतं आणि याच्यामध्ये एक केशरी, एक पिवळा, एक गुलाबी आणि हा एक लाल अशा प्रकारचे कलर आहेत. अगदी सुंदर आणि छान असे हे आसन दिसतात. आता हे लाल आसन आहे, हे मी देवघरामध्ये समोर ठेवून घेतले आणि त्यानंतर त्यावरती थोडे तांदूळ टाकून घेतले आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू हे वाहून घेतले आणि मग गणपती बाप्पांची मूर्ती या तांदळावरती मी ठेवून घेतली. त्यानंतर हा एक छोटासा फेटासुद्धा मी घेतला होता, पगडी ज्याला आपण म्हणतो, तर हा सुद्धा मी आता गणपती बाप्पांना घालून घेणार आहे. आणि योगायोगाने हा जो शेला आहे आणि हा जो फेटा आहे, तर ही जी पगडी आहे, तर हे दोन्ही कलर मॅच झाले, तर ते दिसायला अगदी छान आणि सुंदर असे दिसतात. तर बघा, गणपती बाप्पांना आपला फेटा अगदी छान दिसतो आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती खरंच खूप गोड आणि छान अशी दिसत होती. त्यानंतर आता जे सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहे तर त्यांना मी स्नान घालून घेणार आहे. त्यांनासुद्धा प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने मी स्नान घालून घेणार आहे. आता सर्वात आधी स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती मी स्नान घालून घेणार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आता शुद्ध जलाने स्नान घालून घेतलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री. त्यानंतर बघा, स्वामींचे स्नान घालून झाले होते. त्यानंतर स्वामींना सुंदर असं हे गुलाबी वस्त्र मी घालून घेतलं. बघा, स्वामींची मूर्ती अतिशय गोड अशी दिसत होती. आणि त्यानंतर हे जी माळ आहे ही मी घरीच तयार केलेली आहे स्वामींसाठी, तर ती सुद्धा मी स्वामींना घालून घेतली. आणि त्यानंतर सुंदर अशी छोटीशी टोपीसुद्धा स्वामींना घालून घेतली. तर यानंतर देवघरातील जे सर्व यंत्र आहेत, देवांची आसन आहेत, तर ते मी देवघरामध्ये ठेवून घेणार आहे. तर बघा, कुबेर यंत्र मी ठेवून घेतलं, त्यानंतर श्रीयंत्र आणि रुद्रयंत्राला सुद्धा स्नान घालून मी देवघरामध्ये ठेवून घेतलं. तर बघा, छान अशी देवपूजा करून झालेली होती. त्यानंतर मी सर्व देवी देवतांना जे आहे ते कुंकू लावून घेतले, म्हणजे ज्या स्त्री देवता आहे त्यांना कुंकू लावले आणि जे पुरुष देवता आहे त्यांना अष्टगंध लावून घेतले, चंदन लावून घेतले.
ओम श्री वैष्णवनाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्लीशे क्लीशे वित्तेश्वराय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. गंध अक्षता लावून झालेला आहे. त्यानंतर बघा सुंदर अशी रांगोळी मी काढली आणि आता या रांगोळीवरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहे. आता ही गोपद्म रांगोळी आहे. आपण चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत बऱ्याच महिला करत असतील, तर त्यासुद्धा ही रांगोळी जी आहे ती रोज आपल्या देवघरासमोर किंवा बऱ्याच जणी बाजूलासुद्धा काढतात. तर मी दुसरी रांगोळी न काढता हीच रांगोळी रोज काढत असते आणि एखाद्या वेळेस जर दुसरी रांगोळी जरी काढली तरी ही रांगोळी बाजूला एका लाल कापडावरती किंवा छोट्याशा पाटावरती चौरंगावरती मी मांडत असते. आता काल संकष्टी चतुर्थी होती आणि गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, पण मला जास्वंदाचं फूल नाही मिळालं म्हणून मी हेच छोटं शेवंतीचं फूल गणपती बाप्पांना अर्पण केलं. ओम गं गणपतये नमः. देवाय हरये परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. श्री स्वामी समर्थ. श्री तुळजा भवानी माताय नमः. श्री अन्नपूर्णा माताय नमः. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यार्थ भिक्षां देहि च पार्वती. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर ह्या दोन छोट्या छोट्या सुंदर अशा गजांत लक्ष्मी मी घेतलेल्या आहेत. तर यांची स्थापना मी कशी केली यांचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर अतिशय सुंदर आणि रेखीव काम आहे गजांत लक्ष्मीवरती आणि अतिशय भरीव अशा ह्या गजांत लक्ष्मी आहेत. तुम्हाला जर गजांत लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर तुम्ही आता येणाऱ्या दिवाळीच्या कालावधीमध्ये किंवा कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून करा. तर आता सुंदर असे छान छान फुलं मी सर्व देवी देवतांना अर्पण केले. आता गणपती बाप्पांना दुर्वा, तीळ आणि तांदूळ, त्यासोबतच एक शमीपत्र घ्यायचं असतं आणि हे सर्व एकत्रित करून त्यामध्ये आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तर बघा मी ह्या 21 दुर्वा घेतलेल्या होत्या आणि या दुर्वावर सोबतच हे तीळसुद्धा घेतलेले होते. तर बघा मी इथे 21 दुर्वा घेतल्या होत्या आणि त्यासोबतच हे पांढरे तीळसुद्धा घेतलेले होते आणि यासोबत आपल्याला एक शमी पानसुद्धा, शमीचं पत्रसुद्धा घ्यायचं असतं. तर बघा, हे छोटंसं शमीचं पानसुद्धा मी घेतलं होतं. आता थोडं ऊन पडल्यामुळे शमीचं झाड जे आहे तर ते थोडं वाळल्यासारखं झालं, तर त्यामुळे त्याला असे छोटे छोटे पानं सध्या येत आहेत. तर मी हे छोटंसं शमीचं पान घेतलं आणि यासोबतच आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. तर याच्यावरती मी एकदा हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. आणि तांदूळसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. बघा, मी तांदूळसुद्धा घेतले आणि आता हे सर्व आपण आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं असतं आणि उजव्या हातामध्ये धरून आपल्याला गणेश पुराणामध्ये गणपती बाप्पांची नावे दिलेली आहेत, तर ती नावे पठण करून आपल्याला हे जे शमीपत्र, दुर्वा, तीळ, तांदूळ आहे हे आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं असतं. तर बघा, ती नावे अशी आहे: दुर्वा विनायक, अर्क विनायक, भीम विनायक, चंडी विनायक, देहली गणपती, उदंड विनायक, पाशपाणी विनायक, सर्व विघ्नहर विनायक. तर या नावांनी आपल्याला पठण करून गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. ओम गं गणपते नमः, गणपती बाप्पा मोरया. तर बघा, ही नावे घेऊन आपल्याला दुर्वा, तीळ, तांदूळ आणि शमीपत्र यांनी आपल्याला गणपती बाप्पांचे पूजन करायचे आहे. असे जर आपण केले तर आपल्याला असाध्य ते साध्य होऊन दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य हे प्राप्त होतं, असं आपल्या गणेश पुराणामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण प्रत्येक संकष्टी चतुर्थीला अशा प्रकारे गणपती बाप्पांची ही नावे घेऊन या गणपती बाप्पांच्या या मूर्तीवरती आपल्याला दुर्वा, तीळ, तांदूळ आणि शमीपत्र हे अर्पण करायचे आहे. तर बघा, सुंदर आणि छान अशी माझी देवपूजा झालेली होती आणि त्यानंतर गणपती बाप्पांची काही मंत्रे आणि स्तोत्रे मी पठण केली. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार, तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजती अवव्या ध्याती नित्यकाळी, तुझे नाव विनायक गजवंदना तू मंगलदायक, सकल पापे कलिमलदाहक नामस्मरणे भस्म होती, मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझे प्राणीपात, देवादी देवा तू एकदंत परिसे विद्यापना एक माझी, माझा लढीवाड तुझ करणे सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षणे सर्व करणे तुझ स्वामिया, गौरीपुत्रा गणपती परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी रक्षिणे सर्वार्थाची स्वामिया, तूच माझा बाप माय तूच माझा देवराय, तूच माझी करिशी सोय अनाथनाथा गणपती, गजवंदना श्री लंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा, हे रंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा नाथबंधू, भक्ता पालका करी करुणा वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलदिशा परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नाम तुझे. नमन माझे एकदंता, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे भवभयहर्त्या दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभुतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया भालचंद्र मोरया तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाशी आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदर मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दारिद्र्य अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुआ. हे गणपती स्तोत्र जो करी पठन, त्यासी स्वामी देईल अपार धन. विद्या सिद्धीचे अगाध ध्यान, सिंदूर वदन देईल पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदान काळात. स्वामीची पूजा करुणी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता नवे कदा सत्यवार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. आता गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर मी गणपती बाप्पांना, सर्व देवी देवतांना धूप दीप दाखवून घेतला आणि त्यानंतर छान अशी आरती केली. सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती केली आणि त्यानंतर महादेवांची आरती केली. तर आता सकाळची पूजा आरती वगैरे माझी करून झाली होती. त्यानंतर दुपारी मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. तर स्वयंपाकामध्ये गोडामध्ये मी कणकेचेच मोदक गणपती बाप्पांसाठी बनवत असते, पण काल जे आहे तर ते मी उकडीचे मोदक बनवले. तर उकडीचे मोदक कसे बनवले, स्वयंपाक काय केला हे सुद्धा आपण बघणार आहोत. पण त्याआधी घरातील जी सर्व कामं आहेत तर ती मी आटपून घेतली आणि त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला उकडीचे मोदक मी बनवणार होते. तर त्यासाठी जे सारण आहे तर ते मी तयार करून घेतलं आणि कारण उकडीचे मोदक आपण बनवतो तर त्याला आपल्याला भरपूर वेळ लागतो, म्हणून मग मी सारण जे आहे ते दुपारीच बनवून ठेवले. तर बघा, छान अशी आपली देवपूजा झाली होती आणि त्यानंतर नित्यसेवासुद्धा मी सकाळी करून घेतली. आणि आपण पितरांसाठी सुद्धा पितृसूक्ताचे पठण करायचे असते तर ते सुद्धा केले. आता बऱ्याच महिला पितृसूक्ताचे पठण करत असतील. आता पितृपक्ष आहे तर त्या कालावधीमध्ये आपल्या पितरांसाठी आपण सेवा करत असतो, स्तोत्राचे मंत्राचे पठण करतो. तर आपल्याला आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पितृसूक्ताचे सुद्धा पठण करायचे असते. तर हे आपण सकाळच्या वेळेतच करायचे आहे, तर ते सुद्धा मी सकाळी करून घेतले. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून त्यानंतर बाकीच्या कामाला लागायचं असतं. आपली देवपूजा जी आहे ती करायची असते. तर बघा, सुंदर अशी देवपूजा करून झाली. त्यानंतर आता मोदक कसे केले आणि संध्याकाळचा स्वयंपाक काय केला हे आपण बघणार आहोत.
चला तर मग. तर बघा, सकाळची छान अशी देवपूजा झालेली होती. त्यानंतर संध्याकाळी दिवा वगैरे लावून घेतला, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेतली आणि त्यानंतर शुभम करोती म्हटले आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर सर्वात आधी आज साधाच स्वयंपाक मी केला होता. टोमॅटोची भाजी आणि पोळीच मी केली आणि त्यासोबत गोडामध्ये नैवेद्य म्हणून जसे की तुम्हाला सांगितले होते त्याप्रमाणे उकडीचे मोदक करणार होते. तर उकडीच्या मोदकाला मी सुरुवात केली. तर सर्वात आधी भाजी आणि पोळी जी आहे ती मी आधीच केली आणि त्यानंतर उकडीचे मोदक केले, कारण उकड जर थंडी झाली तर मग ते बनवायला खूप जड जातात, म्हणून मग मी स्वयंपाक आधी करून घेतला. तर बघा, मी भाजीला फोडणी दिली. टोमॅटोची भाजी अगदी साध्या पद्धतीने मी केली. तर त्यानंतर टोमॅटो जे आहे ते थोडा वेळ शिजू दिले आणि मग त्यामध्ये साखर न घालता मी गूळ घालत असते. तर बऱ्याच जणी साखरसुद्धा घालतात, पण मी गूळ घालते. तर मी गूळ किसून त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि त्यानंतर मीठ आणि कोथिंबीरसुद्धा वरून घातला आणि अगदी साध्या पद्धतीने कमी वेळात लगेच अशी भाजी तयार झाली. आणि त्यानंतर थोडी आंबट गोड भाजी ही छान लागते, तर अशाच पद्धतीने मी नेहमी करत असते. आणि त्यानंतर पोळ्या ज्या आहेत त्या मी बनवून घेतल्या. तर भाजी थोडी शिजायची बाकी होती म्हणून मी बाजूच्या गॅसवरती ती ठेवली आणि त्यानंतर पोळ्या ज्या आहेत त्या मी लाटून घेतल्या आणि छान अशा पोळ्या करून झाल्या होत्या. त्यानंतर मोदकाला सुरुवात केली. आपण जर उकडीचे मोदक करत असू ना तर त्यावेळेस आपली जी बाकीची कामे आहे ती एकतर आटपून घ्यायची किंवा मग नंतर करायची, कारण उकडीच्या मोदकाला खूप वेळ लागतो किंवा मग एखाद्या वेळेस ते व्यवस्थित जमत नाही, त्याच्या पाऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित पडत नाही. पण मी जर जेव्हापासून साचा घेतलेला आहे तर तेव्हापासून मी साच्याच्या सहाय्याने मोदक जे आहे ते बनवत असते, कारण ते लवकरसुद्धा होतात आणि पारे तुटण्याची सुद्धा भीती नाही राहत. तर म्हणून मी अशा प्रकारे साच्याच्या सहाय्याने मोदक जे आहे ते बनवून घेत असते. तर मी काय केलं, खोबरं आणि गूळ जो आहे तो किसून घेतला आणि त्यानंतर ते दोन्हीही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले, कारण आपलं जे खोबरं आहे ते थोडंफार जाडसर राहतंच, तर त्यामुळे आपल्या तांदळाची जी पारी आहे तर ती तुटण्याची शक्यता असते. म्हणून मग मी अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक करून घेते आणि त्यानंतर जे सारण आहे तर ते मी तयार करून घेतलं. तर त्यानंतर मी एका कढईमध्ये तांदळाची पिठी उकळून घेण्यासाठी पाणी ठेवलं. तर जेवढे तांदळाची आपली पिठी असते तर तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं असतं. तर मी एक वाटी माझी तांदळाची पिठी होती तर मी एक वाटीच त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि गरजेनुसार आपण नंतरसुद्धा पाणी जे आहे ते घालू शकतो. तर एक मोठी वाटी भरून मी तांदळाची पिठी घेतली होती आणि त्यामध्ये थोडं तूपसुद्धा मी टाकून घेतलं, जेणेकरून आपली तांदळाची जी पिठी आहे तर ती हाताला बनवायच्या वेळेस चिकटणार नाही. तर आता पाणी छान असं उकळून झालेलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पिठी टाकून घेतली आणि छान असं ढवळून घेतलं आणि त्यानंतर ते 5 ते 10 मिनिटे तसंच रेस्ट करायला ठेवलं. आणि त्यानंतर थोडा वेळ होता तर मी सलादमध्ये काकडी आणि गाजर वगैरे कापून घेतलं, कट करून घेतलं. त्यानंतर आपली उकड जी आहे ती अर्धी थंड झालेली होती. मग मी काय केलं, एका स्टीलच्या परातमध्ये ती उकड काढून घेतली आणि त्याला गरम, ती थोडी गरम होती, तर मी आधी हाताने केलं, पण मग फार गरम होती म्हणून मग मी एका वाटीच्या सहाय्याने त्याला थोडं नरम केलं. आणि त्यानंतर मग ज्या कढईमध्ये उकळ काढली होती तर त्याच कढईमध्ये मी पाणी टाकून आता जे आपले मोदक तयार झाले होते तर त्यांना उकळ काढायची होती. तर त्यासाठी मी एका चाळणीला थोडं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर ती चाळणी जी आहे ती कढईमध्ये ठेवून घेतली. आता ह्याच कढईमध्ये मी मोदक यासाठी उकळणार आहे की त्या कढईला जे तांदळाची पिठी लागलेली असते तर ती कडक पडते, तर या गरम पाण्यामुळे ती नरम होते आणि भांडेसुद्धा घासायला जड जात नाही. तर यामुळे मी याच कढईमध्ये पाणी जे आहे ते गरम करून घेते आणि आता चाळणी ठेवून घेतली. त्यानंतर साच्याला छान असं तूप लावून घेतलं आणि सारण जे आहे ते साच्यामध्ये भरायला सुरुवात केली. तर सर्वात आधी जी आपली उकळ काढलेली होती तर ती नरम करून झालेली होती. तर उकडीचा थोडा गोळा घेतला आणि तो त्याच्यामध्ये साच्यामध्ये टाकून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरलं आणि बघू शकता बघा सुंदर असा आपला मोदक जो आहे तो तयार झालेला होता. तर मला तर हे साच्याचे मोदक खूप आवडतात, कारण हे कमी वेळात होतात आणि आरी पण तुटत नाही, तर म्हणून मग मी साच्यानेच बनवत असते. आणि त्यानंतर मी एक एक करून सर्व मोदक जे आहे ते बनवून घेतले. मी एकूण 11 गोळे केली होती आणि 11 मोदक मी गणपती बाप्पांसाठी तयार करून घेतले. बघू शकता छान असे आपले मोदक तयार झालेले होते. त्यानंतर मी काय केलं, त्याच्यावरती परत उलटी ठेवली आणि त्याला एक वाफ काढून घेतली. तर या मोदकाला सुद्धा आपल्याला एक उकडी काढून घ्यायची होती, तर त्यासाठी मी एक 5 ते 10 मिनटं साधारणतः ही उकड काढून घेतली आणि त्यानंतर परात जी आहे ती काढली. तर बघू शकता सुंदर आणि छान असे मौसूद आपले उकडीचे मोदक तयार झालेले होते. तर उकडीच्या मोदकासाठी हे जी पिठी मी घरी तयार करते तर ही मी घरीच तयार करते. तर बघू शकता आपली भाजी, पोळी आणि सलाद वगैरे मी तयार केलेला होता. त्यानंतर उकडीचे मोदकसुद्धा तयार झालेले होते आणि गॅस ओटासुद्धा स्वच्छ करून मी पुसून घेतला, जेणेकरून नंतर धावपळ होत नाही. आणि हे लोणी मी तयार करण्यासाठी ठेवलं होतं, तर ते आजच्या धावपळीमध्ये काही जमलं नाही, तर ते मी आता उद्या करणार आहे. सर्व भांडी वगैरे जी आहे तर ती मी घासून सर्व आवरून घेतलं आणि नंतर आरतीची तयारी केली. तर त्यासाठी मी मोदक जे आहे ते एका ताटामध्ये काढून घेतले आणि गणपती बाप्पांसाठी देवासाठी नैवेद्यसुद्धा काढून घेतला. तर मी साधाच अगदी स्वयंपाक केला होता, भाजी पोळी आणि सलाद असा मी स्वयंपाक केलेला होता. तर बघा एका ताटामध्ये मी छान असा सलाद काढून घेतला, भाजी आणि पोळ्या वगैरे ठेवून घेतल्या. तर जे ताट आहे नैवेद्याचं ते तयार झालेलं होतं आणि त्यानंतर एक दुसरी प्लेट घेतली आणि त्यावरती केळीचं पान ठेवून घेतलं आणि केळीच्या पानावरती जे मोदक आहेत गणपती बाप्पांसाठी तयार केलेले तर ते मी ठेवून घेतले. केळीच्या पानावरती ना जेवण करायला आणि गणपती बाप्पांना किंवा मग देवांना नैवेद्य दाखवायला मला खूप आवडतं आणि केळीच्या पानावर जेवण करायला तर मला अतिशय आवडतं. पण माझ्याकडे सध्या जे झाड आहे ना तर त्याला मोजून 1 ते 2च पानं येतात, मग ते तोडू पण वाटत नाही. तर मी एखाद्या वेळेस ती पानं तोडते आणि मग त्या पानावरती जे आहे ते जेवण करायला घेते.
तर बघा, छान असं नैवेद्याचं ताट मी तयार करून घेतलं आणि त्यानंतर मोदकसुद्धा गणपती बाप्पांसाठी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यानंतर मग आम्ही आरतीची तयारी केली आणि गणपती बाप्पांची आरती करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि छान असा धूप दीप सर्व घरामध्ये दरवळत होता. आणि संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला जेव्हा आपण एखादी पूजा करतो, धूप दीप वगैरे लावतो ना, तर त्यावेळेस अतिशय छान आणि प्रसन्न असं वाटतं. तर अशा प्रकारे माझा सर्व स्वयंपाक जो आहे तो तयार झालेला होता आणि छान अशी पाने मी वाढून घेतली आणि त्यानंतर नैवेद्यसुद्धा देवांना दाखवून घेतला आणि त्यानंतर मी उकडीच्या मोदकांचा सुद्धा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून घेतला आणि त्यानंतर छान अशी आम्ही आरती करून घेतली.
नंतर.
आणि गणपती बाप्पांची पूजा करायच्या आधी, नैवेद्य दाखवायच्या आधी आपल्याला चंद्रदर्शनसुद्धा घ्यायचे असते, चंद्राची पूजा करायची असते, तर तीसुद्धा मी करून घेतली. त्यानंतर जो आहे तो नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली. तर छान अशी माझी पूजा झालेली होती. तर असा गेला माझा कालचा संपूर्ण संकष्टी चतुर्थीचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.